इतरांशी तुलना नको, स्वतःचा अभिमान बाळगा. नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आपल्याकडे आनंदी राहण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपण स्वतःची इतरांशी तुलना करतो तेव्हा आपला आनंद नाहीसा होतो. निसर्गात तसे घडत नाही. कोकिळाच्या गोड आवाजाचा मोराला हेवा वाटत नाही. छोट्या मुंगीकडे तुच्छतेने पाहणारा हत्ती किंवा टोळाच्या निष्काळजीपणाकडे द्वेषाने पाहणारी मेहनती मधमाशी ही कल्पना करू शकता का? एखाद्या सुंदर गुलाबाला पौष्टिक भाजी बनवण्याची इच्छा असेल तर? सुदैवाने असे कधीच होत नाही. निसर्ग त्याच्या विविधतेने आणि परिपूर्णतेने देवाच्या भव्य निर्मितीमध्ये सौंदर्य वाढवतो. पण आपण माणसांमध्ये असे का होत नाही? तुलनेची सवय हे दुःखाचे मुख्य कारण आहे. बँक बॅलन्स असो की सोशल मीडिया लाईक्स इत्यादीमध्ये आपल्याकडे कोणीतरी असल्याचे दिसल्यावर आपण राग, मत्सर आणि लोभ यांनी भरून जातो. सध्याच्या काळात सोशल मीडियाने ही तुलना महामारी धोकादायक प्रमाणात वाढवली आहे. हा खोटा आदर्श लोकांच्या आत्मसन्मानावर परिणाम करतो. आपण स्थान, प्रतिष्ठा, सुट्टीची ठिकाणे, लग्नाचे कपडे इत्यादी बाह्य मानांकानुसार यश मोजतो तेव्हा मानसिकदृष्ट्या कमकुवत होतो. आपल्याला सहसा समोरच्या व्यक्तीची संपूर्ण कथा माहीत नसते. तुलना करण्याची सवय हा एक सापळा आहे. तो अनेकदा चुकीच्या व अपूर्ण निष्कर्षाकडे नेतो. दुर्दैवाने आपण हे लक्षात घेण्यात अपयशी ठरतो की आपण काहीही केले तरी आपल्या पुढे कोणीतरी असेलच. चांगली नोकरी, मोठे घर, अधिक हुशार मुले इत्यादी. तसेच इतर लोक असतील, त्यांच्याकडे आपल्याजवळ जे नाही ते असेल. आपण जाणून बुजून किंवा नकळत इतरांची समृद्धी नापसंत करतो तेव्हा ते देवालाही नाराज करतो. त्यामुळे स्वतःला इतरांसोबत तोलून घेण्याची आपली वृत्ती, आपली प्रवृत्ती आपल्या खऱ्या प्रगतीला बाधा आणते. मनशांती हवी असेल तर आपण या तीन उपायांचा अवलंब करू शकतो. यशाची स्वतःची व्याख्या करा. ज्याप्रमाणे कोणतीही दोन कार्डे सारखी नसतात किंवा कोणत्याही दोन व्यक्तींच्या बोटांचे ठसे सारखे नसतात, त्याचप्रमाणे देवाने आपल्या सर्वांना अद्वितीय प्रतिभा दिलेली आहे. त्याने आपल्याला केवळ अनुकरण करण्यासाठी निर्माण केले नाही, त्याला आपल्या अंगभूत कलागुणांना बहरलेले बघायचे आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी अगदी बरोबर म्हटले, प्रत्येकजण प्रतिभावान आहे.